नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये मधमाशांचा हल्ला. शहरातील वडाळा नाका भागातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये अठ्ठावीस मार्च रोजी अचानक मधमाशांनी हल्ला केला. अचानक रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांवर हल्ला झाल्याने रुग्णालयात काही काळ धावपळ उडाली. यात पाच ते सहा जण जखमी झाल्याचे समजते. मात्र यामुळे हॉस्पिटल व्यवस्थापन रुग्णांच्या जीविताची किती काळजी घेते असा प्रश्न निर्माण झालाय. कालावधीपूर्वी हेच हॉस्पिटल सलाईनमध्ये अळी निघाल्याने पूर्ण राज्यभरात चर्चेत आले होते. आज पुन्हा मधमाशांनी हल्ला केल्याने हॉस्पिटल व्यवस्थापन नेमके करते काय असा प्रश्न निर्माण होत आहे. Jobs, jobs, jobs. Ambad नाशिकमधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलिमार्केटिंग एक्झिक्युटिव्हसाठी जागा. फिमेल दोन जागा. अनुभव एक ते तीन वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश, कॉम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट पंधरा हजार ते तीस हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडेटा, सी व्ही या नंबरवर पाठवा. नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा, नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा.